गया टेम्पल मुक्त, बौद्ध गया हिंदूच्या धर्माबद्दल अलिप्त. बौद्ध गया टेम्पल हे मनुवाद्यांपासून मुक्त. बौद्ध गया टेम्पल 1949चा कायदा रद्द.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. अरे बोधगया टेम्पल मुक्त झालंच पाहिजे. बोधगया टेम्पल मुक्त झालंच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ. बुद्धगया टेम्पल मुक्त झालंच पाहिजे. बुद्धगया टेम्पल मुक्त झालंच पाहिजे. होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ.
49चा कायदा असा सांगतो त्यांचा, बौद्धांची संख्या कमी जरी असेल तर त्या कलेक्टर प्रमुख आणि हिंदूंचे ब्राह्मणांचे त्या ठिकाणी व्यवस्थापकामध्ये अधिकारी आहे. हीच व्यवस्था आतापर्यंत सुरू झालेली आहे. आता बौद्धांची संख्या वाढलेली आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, बिहारमध्ये आहे, युपीमध्ये आहे. या निमित्तानं सुराई सोसायटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक आपल्या स्मारक समिती नागपूर या समितीचे ते सध्या अध्यक्ष आहेत. त्यांनी मला वाटतं 40 वर्षापासून स्वतः जाऊन तिथं नागपूरला सुद्धा आंदोलन केलेलं आहे की हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं. तरी पण मात्र सरकारने या विषयाची दखल घेतलेली नाही. आम्ही अनेकदा बुद्धगयेला जाऊन आलो सहलीच्या निमित्तानं. त्या ठिकाणी तथागताने सारनाथ या ठिकाणी प्रथम धम्मचक्र प्रवर्तन त्या 5 ब्राह्मणांना दिलं. त्याचे प्रतीक म्हणून ते 5 त्या ठिकाणी ब्राह्मणांचे प्रतीक आहेत त्या महाविहारात जात असताना. मात्र त्या ठिकाणी ब्राह्मण पुरोहित प्रामुख्याने आपल्याही लोकांना आणि हिंदूच्या लोकांना हे सांगतात की हे 5 पांडव आहेत. अनेकांना आमच्यापर्यंत चर्चा आली आणि आम्ही सुद्धा तिथं गेल्यानंतर तीच भूमिका ते सांगतात आणि त्याचं गायडन्स जे आहे त्या पद्धतीने मान्य करतात. दुसरा जो भाग आहे त्या ठिकाणी पिंडदान देतात, नैवेद्य देतात की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञामध्ये हे सर्व कालबाह्य केलेलं आहे, आपल्या तोळ्याला सांगितलं, सोडायला सांगितलेलं आहे, तरी पण मात्र तिथं सर्रासपणे ती व्यवस्था कर्मकांडाची व्यवस्था सुरू आहे. याचा संदेश हा जातो की महाराष्ट्रातला जर बौद्ध तिथं जाईल, त्या ठिकाणी ते पिंडदान देतात, ते बघून येतो.
तोच प्रकार महाराष्ट्रात आल्यावर त्याप्रमाणे हा अडाणी समाज त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ही भूमिका वटप्रस्थ बौद्ध उपासक या दृष्टिकोनात ते सुद्धा चुकीचं आहे. ते सुद्धा ब्राह्मणांच्या हातून पूर्णतः मुक्त व्हावं अशा पद्धतीची भारतीय बौद्ध पुणे समस्त बौद्धांची ही मागणी आहे, पुणेकरांची मागणी आहे, महाराष्ट्रातल्या सर्व बौद्धांची मागणी आहे. आणि या माध्यमातून हे विहार 1949चा जो कायदा आहे हा कायदा रद्द करावा. दुसरी बौद्ध महाबोधी विहार आहे, व्यवस्थापन समितीमध्ये जे कलेक्टर आणि जे ब्राह्मण तिथं 7 व्यवस्थापक आहेत ते सुद्धा व्यवस्था कमिटी रद्द करावी आणि त्या कमिटीत सर्वांना बौद्धांना ठेवावं या पद्धतीची मागणी आमची दुसरी आहे. आणि बौद्ध धार्मिक व्यवहार सर्व झाले पाहिजे, ते भिक्खूंच्या हस्ते झाले पाहिजेत, की जिथून कर्मकांड होता कामा नये, यज्ञयाग होता कामा नये आणि तिथं ब्राह्मणांचा पुरोहित तिथं बसता कामा नये, अशा पद्धतीची आम्ही समर्थपणे मागणी भारतीय बौद्ध पुणे आणि पुणेकरांच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे आंदोलन करण्यात आले आहे. हे आंदोलन कशासाठी आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
महाबोधी बुद्धविहार जे ब्राह्मणवाद्यांनी आक्रमण केलेलं आहे त्याच्यापासून ते मुक्त व्हावं याच्यासाठी जे भंते जे आहेत त्या ठिकाणी संपूर्ण भारत देशातील त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी हिंदू धर्मातील देवदेवतांचे फोटो लावून त्या ठिकाणी अपप्रचार केला जात आहे. तेव्हा भारतातील सर्व जे बौद्ध बांधव आहेत त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की हे महाबोधी विहार या हिंदूच्यापासून मुक्त व्हावे त्याच्याबद्दल आंदोलन करत आहेत.
किती दिवस झाले हे आंदोलन चालू आहे भिक्खू लोकांचं?
जवळपास 20 ते 25 दिवस झाले हे आंदोलन चालू आहे आणि त्याला संपूर्ण देशातून प्रतिसाद मिळत आहेत आणि संपूर्ण याच्यातून त्या ठिकाणी बोधगयाचे लोक जात आहेत आणि त्यांना साथ देत आहेत.
हे कधी लोकांच्या लक्षात आले की आता आंदोलनं चालले सगळीकडे की बुद्धगयाचं बौद्धविहार हे मनुवाद्यांच्या किंवा ब्राह्मणाच्या हातामध्ये, हे कधी म्हणजे लक्षात कधी आलं?
लक्षात फार पूर्वीपासूनच आलेलं होतं, परंतु आता ज्या ज्या वेळेस आपल्या सहली त्या ठिकाणी जातात आणि पर्यटकांना त्या ठिकाणी दिसून आलं की बाबा या ठिकाणी बोधगया म्हणजे महाविहार आहे, त्या ठिकाणी बुद्धांचं या ठिकाणी वास्तव्य होतं, परंतु त्या ठिकाणी हिंदू लोकांनी अतिक्रमण करून त्यांच्या देवदेवतेंना त्या ठिकाणी बसवलेलं आहे. त्यामुळं आपल्या लोकांनी तिथे जाऊन संपूर्ण त्याची माहिती घेऊन ते भिक्षू लोकं जे आहेत ते पर्यटक म्हणून येत असतात त्यांनी असा विचार केला की आपण असं आंदोलन करून हे विहार यांच्यापासून मुक्त करावं.
आज 15 दिवस झाले भंतेगण तिथे आंदोलनाला बसले. तिथलं शासन प्रशासन काही चौकशी करत नाही का? काही शासन प्रशासन काही दखल घेत नाही?
नाही नाही, शासन काही दखल घेत नाही. बिहार राज्याचे कोणी तिथे जाऊन दखल घेत नाही. फक्त जे पर्यटक जातात तेच त्या ठिकाणी त्यांना साथ देत आहेत. त्यांना काही जे काय लागेल ते अन्नपाणी, औषधपाणी किंवा जे काय म्हणते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, ते काही आजारी पडलेले आहेत, त्यांच्यासाठी औषध उपचारासाठी मदत करतायत.
भारतीय बौद्ध महासभा आंदोलन सुरू आहे, काय सांगाल तुम्ही हे आंदोलनाचे स्वरूप का आणि कशासाठी आंदोलन आहे?
हे आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, पण याच्या पुढे अजूनही आंदोलन पेटत राहील. कारण का आमचा आत्मा असलेल्या बुद्धगया या ठिकाणी आमचं जे पवित्र विहार आहे त्या विहारावर ह्या सनातनी लोकांनी एक प्रकारचं मोठं आक्रमण चालवलेलं आहे आणि ह्या आक्रमणामुळेच संपूर्ण बुद्ध समुदाय हा नाराज असून पुढं अशी भीती वाटत आहे की त्याच पद्धतीने इतर ठिकाणीसुद्धा हे असे प्रकार घडतात की काय. त्यामुळे ते आत्ताच त्याला आळा घालणं हे महत्त्वाचं आहे. यामध्ये तिथले स्थानिक जे बुद्ध भिक्षुक हे सुद्धा त्याच्यामध्ये सामील झालेले आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत फार सहन केलेले आहे, परंतु आता हे सगळं सहन शक्तीच्या पलीकडे होऊन हा प्रकार वाढतच चाललेला आहे. त्यामुळे आता ते लोकंसुद्धा, भिक्खू लोकंसुद्धा आता जीवावर उदार होऊन ह्या संपामध्ये किंवा ह्या आंदोलनामध्ये उतरत आहे. सहसा हे आदरणीय भिक्खू जे आहेत हे अशा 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 विचार अशा याच्यामध्ये पडत नसतात, परंतु ते ह्या याच्यामध्ये आंदोलनामध्ये भाग घेऊन फार मोठे त्यांनासुद्धा हा मोठा धक्का बसलेला आहे. आणि आमचं हे सगळ्यात पवित्र असं हे जे विहार आहे हे सनातन लोकांनी एक प्रकारचं व्यापलेलं आहे आणि हळूहळू ते त्याच्यावर कब्जा करून ते ब्राह्मणशाही आणण्याची बरीच शक्यता आहे, सुरुवात झालेली आहे. त्यामुळे
नाही, पण हे आज किंवा काल झालेलं असं नाही ना, हे बऱ्याच वर्षापासून आहे. मग आत्ताच एवढं मोठं आंदोलन का?
आता हे बऱ्याच वर्षापासून झालं, परंतु याचे आता हे सहनशक्ती करण्याचे प्रमाण संपलेलं आहे. आणि त्यांचं हे आता हे जसा हा महामेळावा झाला, महामेळाव्यामध्ये ते शंकराचार्यांनी सांगितल्याप्रमाणे हिंदू लोक एकत्र या, ते प्रमाणे ते एकत्र येत आहे आणि त्यांचं एकीकरण हे आपल्याला हे घातक ठरत चाललेलं आहे. त्यामुळे आपणसुद्धा हा बौद्ध समाज हा एकत्र आला पाहिजे, त्याविरुद्ध लढा दिला पाहिजे, तरच त्याच्यामध्ये आपलं काहीतरी सार्थक होण्याची शक्यता आहे. आणि आता हा प्रकार वाढतच चालला आहे. आता आपण जर पाहतो मंगळवार पेठेतील सांस्कृतिक भवन तसेच विश्रांतवाडीमधले जे चांगल्या प्रकारे चाललेले विहार हे सुद्धा त्याच्यावर सुद्धा ते अतिक्रमण करून किंवा विघ्न आणून ते सुद्धा तोडण्याच्या मोडण्याच्या अशा मार्गावर लागलेले हे अत्यंत त्रासदायक, क्लेशदायक आणि पुढील गोष्ट पुढील भौतिकचा विचार करण्यासारखा आहे.
भारतीय बौद्ध महासभेचा पुणे शहर अध्यक्ष या नात्याने सर्वांना सांगू इच्छितो की महाबोधी महाविहार जे बुद्धगयाला आहे त्याच्या बाबतीत सध्या दैवतीकरण किंवा हिंदूकरण याचा पगडा जास्त वाढलेला आहे. त्या ठिकाणी असणारे पंचवर्गीय भिक्खूला 5 पांडव आणि त्या ठिकाणी पिंडदान करणे वगैरे अशा प्रकारचे जे कर्मकांड आहेत ते सध्याच्या काळामध्ये खूप वाढलेले आहेत आणि त्यामुळे आमचे जे बुद्धगया हे पवित्र असं जे ठिकाण जे आहे बौद्धांचं त्याच्यावरती फार अतिक्रमण आत्ता सध्या व्हायला लागलेलं आहे. याला इतिहास असा आहे की 1949 रोजी पंतप्रधान पंडित नेहरू यांनी बौद्धगया टेम्पल ॲक्ट ते त्या ठिकाणी तयार केला आणि त्याच्यामध्ये कलेक्टर हा विश्वस्त अध्यक्ष असेल, 4 हिंदू विश्वस्त असतील आणि 4 बौद्ध विश्वस्त असतील. परंतु त्या ठिकाणी हिंदू विश्वस्तांची संख्या जास्त आणि जो अध्यक्ष आहे तो सुद्धा हिंदूच असला पाहिजे, अशा कारणामुळे त्या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थापन जे आहे ते हिंदूंच्या ताब्यामध्ये गेलेलं आहे. संपूर्ण जगामध्ये येणारे जे बौद्ध लोक आहेत त्या बौद्ध लोकांना त्या ठिकाणी असं अपवित्र असं वातावरण त्या ठिकाणी होत आहे आणि याला कारणीभूत तो 1949चा बौद्धगया टेम्पल ॲक्ट त्याला कारणीभूत आहे. संपूर्ण व्यवस्थापन ब्राह्मणांच्या हातात आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी बौद्धांवरती अन्याय होतोय. आमचं जे पवित्र असं जे ठिकाण आहे बौद्धगया हे त्या ठिकाणी हिंदूंचं अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण काढल्याशिवाय आणि तसं जर पाहिलं, नीतिमत्तेला धरून जर पाहिलं तर सर्व प्रत्येक धर्मीयाचं जे पवित्र ठिकाण जे आहे ते त्या त्या धर्मियांच्या हातामध्ये पाहिजे. परंतु या ठिकाणी बौद्ध धर्मियांचं पवित्र जे ठिकाण आहे बौद्धगया ते मात्र हिंदूंच्या ताब्यामध्ये असल्यामुळे हे नीतीलाही धरून नाही आणि न्यायाला सुद्धा धरून नाही. तर अशा प्रकारचं हा जो अन्याय जो आहे तो गेले 60-70 वर्ष चालू आहे, परंतु आता त्याचं जास्त अतिक्रमण वाढलेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की हा जो हिंदू ॲक्ट का जो बौद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 जो आहे तो रद्द करून संपूर्ण बुद्ध विहाराचं व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. ज्याप्रमाणे हिंदूंची सर्व मंदिरं ही विश्वस्त मंडळ जे हिंदूंचं आहे, मुस्लिमांचं सर्व जे महत्त्वाची जे मस्जिद आहेत त्या ठिकाणी सर्व विश्वस्त हे मुस्लिम आहेत. ख्रिश्चनांचे जे चर्च आहेत त्या ठिकाणचे विश्वस्त मंडळ हे ख्रिश्चनांचं आहे. तसं बौद्ध गयेचं विश्वस्त मंडळ हे संपूर्ण 100% हे बौद्ध पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे. आणि गेले आठवडाभर संपूर्ण भारतातील भिक्खू या ठिकाणी उपोषण करत आहेत आणि हे जातीवादी सरकार, हिंदू सरकार, भारत सरकार जे मोदी सरकार जे आहे ते या ठिकाणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. हा अतिशय आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या बौद्धांना न्याय मिळाला पाहिजे आणि बौद्ध भिक्खूंनी जे उपोषण केलेलं आहे त्यांनासुद्धा आमचा पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर हा कायदा रद्द करून संपूर्ण व्यवस्थापन त्या बौद्धगयेचं हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, हे मी या ठिकाणी या निदर्शनाच्या किंवा या आंदोलनाच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो. आणि पंतप्रधान यांना आम्ही विनंती करत आहोत या ठिकाणी निवेदन देऊन कलेक्टरला आणि त्याचप्रमाणे पंतप्रधान, राज्यपाल, बिहारचे राज्यपाल, बिहारचे मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी आमची ही विनंती करत आहोत आणि या विनंतीला मान देऊन त्यांनी हे त्यांचं जे बौद्धगया टेम्पल ॲक्ट आहे तो रद्द करावा आणि संपूर्ण बौद्धगयेचं व्यवस्थापन हे बौद्धांच्याच ताब्यात द्यावं अशी आमची ही नम्रतेची विनंती आहे.
जय भीम.
जय भीम.
मी दलित महासंघ मोहिते गट पुणे शहर महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. जे काय या केंद्र सरकारने आणि राज्य शासनाने हुकुमशाही पद्धतीने जे निर्णय घेतलेत, आज मला सांगा, मंदिरं ब्राह्मणांच्या हाती दिले, मस्जिद मौलवी मूल्यांच्या हाती दिलेलं आहे, मग बुद्ध मंदिर हेच कसे काय तुमच्या स्वाधीन केलेलं नाही अजून? हा सर्वात पहिला महत्त्वाचा माझा मुद्दा आहे. म्हणजे प्रत्येकाची वस्तू ज्यांनी त्यांनी आपापली सांभाळायची, मग जे माझे समाजातले काही लोक आहेत ह्यांचीच वस्तू काही लोकांनी सांभाळायची आहे का? तर आता जो कायदा काढलेला आहे ते चुकीच्या पद्धतीने कायदा काढतात. आणि महत्त्वाचा मुद्दा जसं काय आता छावा पिक्चर काढली, परत दुसरं काहीतरी वेगळं पिक्चर काढणे, आणि म्हणजे पिक्चरच्या माध्यमातून लोकांपर्यंत काहीतरी प्रसार माध्यमातून सांगायचं की ते तसं नव्हतं, हे असं होतं. म्हणजे इतिहास काही वेगळा झाला का? राहुल सोलापुरेकर आमच्या सीपींना हे दिसत नाही, त्यांनी काय नाही सीपींचं स्टेटमेंट काय येते माहिती आहे का सर? त्यांनी काय बोललंय? काहीच बोललं नाही. मी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू शकत नाही. अहो कसं काय करू शकत नाही? एकेरी उल्लेख केलाय ना त्यांनी, महापुरुषांचा एकेरी उल्लेख करतो, त्याच्यावरती गुन्हा दाखल करणे तुम्हाला बंधनकारक आहे कायद्याने. तुम्ही स्टेटमेंट देऊ शकत नाही. ते काय जज आहेत का? नाही. कोर्ट, त्यासाठी कोर्ट आहे, कोर्ट जजमेंट देईन ना या सगळ्या गोष्टीचा. जजमेंट कोण देणार आहे? कोर्ट देईन ना. तर ह्याच्यावरती CP सुद्धा काही बोलू शकत नाही. म्हणजे सर्व बघा ना, आज लोक एवढी तुम्हाला दिसन, गर्दी एवढी झालेली कशासाठी आले? जे ते आपापलं काम धंदा सोडून कशासाठी आले? समाजाच्या चळवळीचा त्यांच्या प्रती जी भावना आहे, प्रेम आहे, त्यासाठी हे सगळे आले तिथं. पण प्रत्येक ठिकाणी काय करतायत, केंद्र सरकार, राज्य सरकार, तू भी खा मैं भी खाऊंगा, पण लोकांना दाखवायचं हम तुम कोई खाएगा नाही. पारदर्शक, मी तर म्हणतो पारदर्शक जर करायचं असेल ह्या सरकारला, पेट्रोल पंपावरचे काळे पाईप पांढरे करा, तेच महत्त्वाचा मुद्दा आहे, तो पारदर्शक करा, म्हणजे आम्ही समजून हे सरकार पारदर्शक आहे.
जय भीम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज बोधगयाचा विषय म्हणजे 1949 कलम हा खरोखरच रद्द करा आणि आमचं बौद्ध स्तूप आमच्या स्वाधीन करा, एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.